मस्ती तुझी सोबत.
कायची मस्ती माझी?
अरे त्याच्याकडे पैसे होते, तू काय मिचो मिचो म्हणून काय पैशासाठी गेला?
तूच तर म्हणस ना मीच हो मीच हो म्हण म्हणून.
अबे तर आम्ही गेल्यावर सही बी झाल्यावर काही गरज होती का मिचो मनाची? पैशासाठी गेला तू
पैशात हा मग पैशासाठी गेलास तू.
तो एक कपडा त्याच्या जवळ राहिला तर त्या दुकानदाराला एक कपडा कमी दिसला.
मग. हा बर बर हा
त्याच्या दुकानासमोरून आज जात होतो तर रवी इकडे ये रे बापू म्हणते.
हा हा मना मारायला चांगला दुकानदार आहे बरं तो,
हा मग एक नंबर माणूस आहे तो.
मला वाटलं की चहा घ्या पाहत असेल
एक नंबर माणूस आहे. अरे पाचते का चहा पाचते तो. <laughs> हा हा
तर आलो. नाही म्हणते आतमध्ये जा म्हणते.
बाप रे कॉफी.
अरे आपला दोस्त म्हणून त्याने कॉपी गिपीच्या गोष्टी केल्या असं आतमध्ये.
अरे मला तसंच वाटलं काफी पाहत असेल म्हणून, पण आतमध्ये सांडासारखे तीन माणसं होते आणि ते जे भिडले भोसडीचे.
हा अरे बापरे, अरे बापरे,
आणि एक चांगला मारे थकत वरी मारे तो, तो थकला का दुसरा भिडे, दुसरा थकला का तिसरा भिडे, असा कोटी मार मारावा लागते.
हा अरे बापरे,
अबे म्हणलो मारावा अबे, मारा तुम्ही मारा, पण मारण्याचे काही पद्धती राहते, काही सिस्टीम राहते.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे का, बरोबर आहे. मग
असा मारायचा ज्याची नाही मारायचं त्याची मारायचं. अबे ते जागा सोडा बे सोडा, नव्हते सोडत भोसडीचे.
तेही जगा नाही. हा हा हा
त्यांना रमदाडू रमदाडू घुसमाडू घुसमाडू मारला.
अभि तर मला फोन काऊन नाही केला तू?
हा
फोन काऊन नाही केला? मी आलो असतो तिकडं.
हो
तू काले तुझा खरा खाल्लाय काय sala bhato?
अरे मी काय केलो?
का केलो आता नाही ऐकलो का मी?
हा
चांगला मारायला लावलो म्हणून.
आता कपडा म्हणजे ते तो मला वाटलं तू विकला विकलास म्हणून.
कपडा म्हणजे तूच म्हणलास ना की त्याचा किराया देतो म्हणून, आता किराया गिराया दिलास तू
हा देतो ना. अरे आज देऊ नाही का?
कधी?
आता देऊनच तर इकडे आलो मी.
असं मार खाल्ल्यावर, मार खाल्ल्यावर दिलास तू?
अभि तो काय मार खावला गेलास बरे साठ नाही बस माझ्या दोस्ताने मारला, माझा दिमाग सटकला, बिलकुल सोडणार माझ्या दोस्ताला हात लावते.
एकदम बरोबर. अजी अजिबात सोडायचं नाही.
चल तू माझ्या बरोबर जाऊ चल.
चल बरं चल बरं.
अव तू तर खरी वेलपाडी आहेस.
ए मला काय म्हणायचं ना,
हा का म्हणायचं नाही तू माझ्या हातात भेट, तुझं चांगला रमदार तू.
काय करशील रे? असा आता आपल्या मस्तीचा वादा वाजत असतो माझ्यावर येतोय.
अबे आधीच मार खाल्लायस, पाल तो हाडगुड तुटून जातील अजून.
हा असाच करतो कधी ना माझ्या मागेच लागतो, धाव धाव पडतो.
तर काय आता काय तुटाचे राहिले आता?
हा
एक जागा नाही ठेवला कोणी त्याची.
बरं झालं मारला तर.
बाबू आता ते सही घेतल्या, त्या अंगठी घेतल्या ना, तर माझा हिस्सा देऊन द्या.
हा हा
मी जातो दवाखान्यात मलमपट्टी करतो, उरलेल्या पैशाची फटफटी घेतो, पुऱ्या गावभर फिरतो.
हा फटफटी चालवता येते का?
नको चालवता येऊ कोणाला सुरू करून मग पेट्रोल परत संपेपर्यंत हाकली, ज्याची थांबल त्याची मग उभा राहील.
हा अरे हो गोष्ट तुझी बरोबर आहे का, पण तू सही केलास नाही का तर ती साक्षीदार म्हणून सही घेतली आम्ही
हा हा
हो माझ्या समोरच.
नाही का?
हा मग
मग मग का
साक्षीदार असं नको करू भाटू, माझा हिस्सा देऊन जाईल म्हणूनच म्हणत होतो. हे तू न मी वाटू ऐकायचं नाही तुम्ही.
अरे ऐकत होतो बरोबर होतो, पण आता तुला सरळ सरळ सांगतो मी.
हा
चल आता तू विचारला म्हणून सांगतो, तर त्याच्यामधला हिला अजिबात हिस्सा द्यायचा नाही आम्ही ठरवलं.
हा बहुत चांगलं केलास, इले नाही दिलास ना, बहुत चांगलं. आपण दोघं ना चल बाजूला.
हो मी बाजूलाच होते, पण तूही खाशील चांगला.
हा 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 आपण दोघं हे करू.
अरे नाही का नाही, मी मी त्यातला हिस्सा घ्यायचा नाही ठरवला.
हा तू नाही घेस का मन मोठा वाटो तुझं, म्हणजे एकट्याच भाटो.
नाही विनाकारण नाही का.
त्या पूर्ण संपत्तीचा मी चांगला बंगला बांधतो आणि बायको करतो आणि वर्षामध्ये जेवढे पोरं बारा होतील तेवढे करून टाकतो. तुमचे दोघांचे नाव देतो ते इले.
अरे पण ते ऐक ना का, मी काम होतो तर ऐकत आहे ना, आपलंच बोलत आहेस तू. पण तिथला हिस्सा तुला नाही द्यायचा असा ठरला होता आमचा.
का म्हणतेस तू? मला नाही द्यायचा तर मग
नाही आता पहा, खरं म्हणजे त्या संपत्तीवर आपला काही अधिकार नाही आणि आपलं हे नाही. आणि ज्याच्यावर अन्याय अत्याचार त्या माणसाने केला त्या संपत्तीवर खरा त्यांचा अधिकार आहे. आणि म्हणून आम्ही ती सगळीची सगळी संपत्ती त्या अस्मिता आत्रामला देऊन दिली. का का ग तिच्यावर?
आता हे अस्मिता याची कुठून आली?
अरे कोण आले म्हणजे तिच्यावर खरा अन्याय अत्याचार झाला ना.
तर आम्ही करायला लावलं तिची मस्ती चांगली को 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 करे.
अरे हो गोष्ट बरोबर आहे, झाली असेल चूक, म्हणून का माणूस की माझी गोष्ट आहे का नाही का?
तर माणूस की फक्त आमच्या मध्येच आहे का? अरे मी एवढ्यानं मिचो मिचो म्हणून मार खाल्लो मी, तर त्याचं काय असंच केलं?
अरे तर मार खाल्लं तर तू तुझी मस्ती हो, मी का करू?
ए ताव एवढा मारत आहे जसा राबालेच गेला होतास.
हो ना.
असं तुझ्यावर तुझे कपडे सोडलं असतं तर मजा आली असती.
तू मला सांगू नकोस, त्याच्या समोर मी होते, मी तुझ्यासारखं नाही केलं.
हा
नुसतं त्याला फक्त ताव आणून ठेवलीस आणि पूर्ण राग त्यानं माझ्यावर काढलं. बरं झालं मी दुसरा धरून ठेवलं होतं.
अबे तर तुझ्याच मस्तीने गेलास बे तिथं.
मग
आमच्या बरोबर आला असता आतमध्ये काय बिघडलं असतं, पण नाही.
ते येऊ द्याल तेव्हा का नाही?
हो दरवाजा लावून ठेवलो तो अंदर म्हणून तूच त्याच्याकडे
हो तुला येऊ नको म्हणलं आम्ही.
कुलूप
बंडल दिसला मीच मीच म्हणायला गेलास ते कुठे.
हे तर हे म्हणते ना कुलूप नाही म्हणून.
आमच्यावर तर टाला लावलंच नव्हतं ना, नव्हतं लावलं टाला.
असं
भाऊ तू काहीच म्हण, आपण आम्ही ठरवलं माणुसकी थोडीशी ठेवली, त्या अस्मिताला सगळी संपत्ती लिहून दिली.
असं असं लावलं.
तू संबंध ठेवायची ठेव, नाही तर नको ठेवू. मारायचं असेल तर मार भाऊ, चुपचाप मार खा तुम्ही, बस झाला.
सलाम करतो भाटो मी.
काऊन
बस का तुझे विचार आहेत का?
काय म्हणलं दोस्त माझ्या शब्दातून जात नाही मला माहित आहे.
मग तू ना खरं नाही का पुरुषच नाही आहे,
हा अबे
हे काय झालं तुझं?
महापुरुष आहेस.
हा
आणि भाटो तुझ्यासारखे जर दहा पाच लोक तयार झाले ना तर या देशाची कायापालट होऊन जाईल.
हा हा याले म्हणतात माणूस, ही खरी माणूस की.
म्हणून आता ठरवलो, माझी आग झाली होऊ दे, मारला ते मारू दे, फक्त मराच्या अगोदर एकच इच्छा,
हा हा आता बोल का तू काय पाहिजे तर बोल,
बोल बा.
माझी एकच इच्छा आहे, फक्त इले बायको करू दे.
बोल तू बोल.
ए ज्यांच्या मारून ठेवेल मी तुझा माझ्या वाटी असेल ना.
अबे
बघ कसा करतो याचा ना, मारतीच मी चांगलं.
अबे असा होते का बे? कोणत्या पोरीकडे बोट दाखवला बायको करते म्हणून?
तर काहून
काऊन म्हणजे काऊन? तुझ्याकडे पाहत पावसाचं लागला पाहिजे. कसा आहेस बे तू बे?
तो कसा आहे म्हणजे तो मार मारला ना, एक जागा नाही सोडला.
तरी पण थोडेसे चान्सेस आहेत. तू एक काम कर, चांगल्या दोन गोष्टी प्रेमानं बोलावं लागते, इकडे तिकडे फिरायला न्यावं लागते, चांगले बगीच्यात नेऊन गाणे बी नाही म्हणावं लागते.
हा
येतात गाणे म्हणता येतात
मग येतच नाही तर का?
असं मन मन भेटायले बडो देख लेंगे.
हा
मी ह्याला नवरा करेल.
हम्म पाय
पाय बरं, याला नवरा करेन म्हणे ते, मी याला नवरा करेन अशी म्हणते ते.
हा हे
अबे
गळा शेकत आहो
सेक बीड लागते का?
तुला तर शेकवतो व
लाडानं बोल म्हणतो तर पुन्हा भांडणं करतो बे तुझे. आपल्या दूरची गोष्ट जवळ आणायची आहे.
तुला हो ना,
तो आपले दादा खा जाऊन काय झाला बे तू?
खाजवत नाही आहो.
हा
गळ्यात कचरा वगैरे गेला असेल तर साफ करत आहो. गाणं चांगलं झालं पाहिजे.
हा फावड्या होणार असा काय हसत का नाही? पण अजून गाणं म्हटल्यावर किती मजा येईल. हा
भोळ्या शंकरा
अबे घुबडा असा रेहेकशील गधासारखा कोणती पोरगी तुझ्या जवळ जाईल बे?
बाटो खरं सांगू, मला गाणंच नाही म्हणताय,
हा हा मग काय नाही मस्त करायला जाते.
उगाच ताव आणत होतो.
मी शिकवतो तुला गाणं म्हणायचं. ये इकडं. गाणं म्हटलं पा कशी पोरगी जवळ येते. आणि जाग झालं सारं गाव तांबड फुटाया लागलं, जाग झालं सारं गाव तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, जाग झालं सारं गाव तांबड फुटाया लागलं, जाग झालं सारं गाव तांबड फुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं.
साऱ्या गावात काल बोबाटा झाला अन पाणी येणार नाही सार्वजनिक नळाला. अरे साऱ्या गावात काल बोबाटा झाला, पाणी येणार नाही सार्वजनिक नळाला. लवकर उरकून घे डोकं उठाया लागलं, लवकर उरकून घे डोकं उठाया लागलं. जमल का?
आणि तुझी घागर तुझी घागर तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं.
ए पाण्याच्या चिंतेनं झोप झाली का नाही, म्हणून तुठविलं जाग आली का नाही. पाण्याच्या चिंतेनं झोप झाली का नाही, म्हणून तुठविलं जाग आली का नाही. तरी का ग तुझं डोळं मिटाया लागलं, तरी का ग तुझं डोळं मिटाया लागलं.
आणि तुझी घागर तुझी घागर तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं. तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं.
जाग झालं सारं गाव तांबड फुटाया लागलं, जाग झालं सारं गाव तांबड फुटाया लागलं. तुझी घागर घागर घागर, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं. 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 पाय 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 पाय.
आहे का? बेशरमा.
अबे जलमभर कुवारा राहशील तू,
हो, कधी लग्न होणार नाही तुझं?
हा
मुंजाहून पिपळावर बसशील.
हिला झोपीन पहिल्यांदा.
असा कसा झोमशील, बांधून ठेवू तुला आम्ही.
हा बांधून ठेवते बांधून.
हा मग
साला भाटो बहिणीला बायको कर्या.
काऊन काय साबे काय सा बनील बायको कर्या?
हा मग रातभर असा कर तसा कर, साला आपणच पटवला साला भाटो.
हा हा
मग तुला काय वाटलं या घुबड मातेशी लग्न करणार आहे मी?
असा तू झोपवा,
झोपणारच आहे, जागणार नाही काही.
तुला झोपीमध्ये असा रमदाडतो का नाही?
मला मला
हा
दोदळ दोदळ दोदळ.
मला मला रमदार.
हा चांगला घेऊनच पडतो झोपीमधून,
हम्म हा
आधी उचलले तर पाहिजे.
चांगली धरून घेऊन जाईल.
असा कसा नेशील, असा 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 कसा नेशील?
हा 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 मार मार.
अरे बे लग्नाला ये जो आमच्या अन वाच वाचलं खुचलं ते खाय खायला खाशील मग तू.
हा कोणाच्या? हा हा वाचलं कधी भेटेच नाही ना, तुझ्या घरचा खातो मी.
अबे नाही लाडू भेटेल तर लाडूचा भुरका तर भेटेल.
हा भुरका भेटेल भुरका.
हा हा
खाशील.
हा खाशील खाशील.
देऊन देशील का वाचलं खुचलं?
हो हो हो.
हा तुम्हाला पोरं बारं नाही होती.
दत्तक घेऊन त्यात काय,
दत्तक येते दत्तक. चालावा लाईन जाईल ना बाद मोडल.
त्या दोनही गोष्टी आमच्यासाठी चांगल्या आहेत.
हा चांगल्या साला बहिणीले बायको कर्या.
हा
कोणती बहीण?
हा
खायचा
कोणती हो ना, कोणती बहीण, कोणती बहीण?
हा कोण माझी बायको याची बहीण ना होईल?
हो ना, तर कोण नाही म्हणते,
आता मग हे बायको ना माझी.
कोण म्हणते?
तुझी बायको, तुझी तुझी बायको.
हा हा हा
बापरे बापरे.
अबे
हा
हा
रानहले बेटा.
चालेल. असं कोणी राहते का? हा ना, रातभर बायको कर, असं म्हण तसं म्हण, हे कर ते कर, न साल्यानं आपणच घेऊन पळाला. बाटोन बायको बायको माझ्या मांग लावून दिलं. अरे द्या मला बायको द्या, द्या मला बायको द्या, बायकोसाठी झुरतो मी दारोदारी फिरतो मी, बायकोसाठी झुरतो मी दारोदारी फिरतो मी, माझ लगीन होऊ द्या. अरे द्या मला बायको द्या, द्या मला बायको द्या. हातामध्ये लग्नाला जोडा घेऊन फिरतो मी दारोदारा, हातामध्ये लग्नाचा हा जोडा घेऊन फिरतो मी दारोदारा, बायकोसाठी फिरतो मी दारोदारी फिरतो मी, बायकोसाठी फिरतो मी दारोदारी फिरतो मी, माझं लगीन होऊ द्या. अरे द्या, बंद करा.